नमस्कार, मी गौरव भगत, GB Enterprise. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे. बरेचसे लाडकी बहीण जे आहेत ते KYCच्या बाबतीमध्ये गोंधळून गेलेले आहेत. ते या बाबतीत गोंधळून गेलेले आहेत, त्यांना समजत नाही आहे की बँकेची KYC आणि लाडक्या बहिणीची KYC दोन्हीही वेगवेगळे आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर ते विचारतात की आमची KYC झालेली आहे का? मग बँकवाले चेक करून बोलतात की हो, तुमची KYC झालेली आहे. पण इथं मित्रांनो, KYC जी आहे ती बँकेची करायची नाही, इकडे KYC जी करायची ती लाडक्या बहिणीची करायची. तुम्ही गोंधळून जाऊ नका. तुम्ही जर गोंधळून गेलात तर तुम्हाला जे महा DBTच्या माध्यमातून तुम्हाला जो लाभार्थ प्राप्त होतोय तो समोरचा तो थांबू शकतो. लाडकी बहिणीची KYC वेगळी आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुमचे पतीचा आधार कार्ड, जर तुम्ही अनमॅरिड असेल तर तुमच्या वडिलांचा आधार कार्ड या माध्यमातून KYC केली जाते. आणि बँकेची जी KYC आहे त्याच्यामध्ये आपला पॅन कार्ड आणि आधार कार्ड या माध्यमातून KYC केली जाते. दोन्ही KYC वेगवेगळ्या आहेत. मी आत्ताही सांगतो तुम्हाला, दोन्ही KYC वेगवेगळ्या आहेत. तर या दोन्ही KYCमध्ये तुम्ही गोंधळून जाऊ नका. आजच तुमच्या लाडक्या बहिणीची KYC करा, जेणेकरून फ्युचरमध्ये तुम्हाला जे DBTचा लाभ आहे तो प्राप्त होत राहील. ही एक खूप महत्त्वाची अपडेट होती तुमच्याच करता. धन्यवाद.